सर्व कार कार्यकर्ते आज आमच्या शाळेमध्ये सकाळी आलेले आहेत आणि या सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या शाळेची अतिशय स्वच्छ सुंदर अशी सफाई केलेली आहे. राष्ट्रवादी पक्षाचं आमच्या शाळेला आणि गडहिंग्लज शहराला खूप मोठं असं योगदान आहे. त्यांचं कार्य हे अतिशय चांगलं आहे. त्यांच्या या कार्याला आमच्या शाळेतर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
मंत्री हसन मुश्रीफ यांच्या बहात्तराव्या वाढदिवसानिमित्त गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत विविध सामाजिक उपक्रम राबविला जात आहे. आज त्यांनी मंत्री मुश्रीफ यांच्या दीर्घायुष्यासाठी मारुती मंदिरात मूर्तीला दुग्धाभिषेक करून महाआरती केली. त्यानंतर नगरपालिकेच्या शाळेची स्वच्छता देखील करण्यात आली. यावेळी शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सिद्धार्थ मुश्रीफ साहेबांचा आपण बहात्तरावा वाढदिवस साजरा करत आहात, काय सांगाल?
नाही, आज संपूर्ण महाराष्ट्राला मुश्रीफ साहेबांसारखा नेता, त्याच्यासारखा राजा सगळ्यांना पाहिजे असलेला आपल्या सामान्य कार्यकर्त्यांच्या मनातली भावना आहे ती, कारण असा नेता आपल्याला हुडकून मिळणार नाही. संपूर्ण भारत देश हा त्यांच्या कार्याकडे बघून आज संसदेत सुद्धा अमित शहांनी सुद्धा त्यांचं कौतुक केलेलं आहे. अशा पद्धतीचा आमचा नेता आम्हाला लाभला. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आम्ही सगळेच राज राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आज गडहिंग्लजमध्ये आपल्या ह्या हनुमान मंदिरामध्ये दुग्धाभिषेक करून त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी ही प्रार्थना सगळ्यांनी आम्ही मिळून केलेली आहे.
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण कार्यक्रम कोणकोणते राबवले आहेत?
मुश्रीफ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सलग सहा दिवस कृती समितीमार्फत जे कार्यक्रम ठरवलेले आहेत ते राबवण्यात येत आहेत. काल सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांची स्वच्छता करण्यात आलेली आहे. आज दुग्धाभिषेक मारुती मंदिरात करण्यात आलेला आहे गुंडू पाटील साहेब यांच्या हस्ते. त्याचप्रमाणे नगरपालिकेच्या ज्या सर्व शाळा आहेत त्या शाळांची स्वच्छता आज करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे समिती सांगेल त्याप्रमाणे उद्यापासून आणखी चार दिवस वेगवेगळे कार्यक्रम त्यामध्ये आहेत, मॅरेथॉन स्पर्धा आहेत, फळ वाटप आहे, असे सर्व सार्वजनिक कार्यक्रम मुश्रीफ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राबवण्यात येतील.
हे मुश्रीफ साहेबांचा बहात्तरावा वाढदिवस कालपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यामार्फत काल सर्व महापुरुषांचे पुतळे व परिसर स्वच्छता केली. आज सकाळी आम्ही सहा वाजता श्री हनुमान देवालयाला दुग्धाभिषेक केला. तसेच आज आम्ही ग्रा हे नगरपालिकेच्या शाळा स्वच्छतेचं आता नियोजन केलेलं आहे. उद्या सकाळी आठ वाजता मॅरेथॉन स्पर्धा आणि शंभर बेड येथील रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे.
सोमनाथ,
जसं प्रभू श्रीरामाचा भक्त हे हनुमान देवा देव आहे, त्याप्रमाणे आम्ही सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते हे मुश्रीफ साहेबांचे भक्त आहोत.
अरे अग्निशमक घेऊन या ना. कोण आहे कोण आहे? सावित्रीबाई फुलेपाशी घेऊन या सांग, शिवाजी चौकात खाली.
श्रावणबाळाशी ओळख आहे, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री तथा आमचं दैवत, आमचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेबांचा बहात्तराव्या वाढदिवसानिमित्त कागल मतदारसंघामध्ये असू देत, गडहिंग्लज शहरामध्ये असू देत, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये असू देत, अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये, कार्यकर्त्यांच्या उत्साहाच्या वातावरणामध्ये मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस समाज उपयोगी कार्याने साहेबांच्या वाढदिवसाची सुरुवात काल परवा दोन दिवसापासून सुरू झाली. गडहिंग्लज शहरामध्ये जसं अमर मांगलेने बाकीच्या कार्यकर्त्यांनी सगळं सविस्तर तुम्हाला सांगितलं की इथून पुढच्या उद्या उद्या जो साहेबांच्या वाढदिवसाचा मॅरेथॉन स्पर्धा, चौदा वर्षाखालील मॅरेथॉन स्पर्धा असू देत, फळे वाटप असू देत, अशी विविध समाज उपयोगी उपयोगी कार्यक्रम आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं घेण्यात आला. आणि ज्या ज्या खात्याची आदरणीय मुश्रीफ साहेबांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये संधी मिळाली, साहेब सहाव्यांदा आमदार झाले आणि नवव्यांदा ह्या मंत्रिमंडळाच्या मन मंत्रिमंडळाची शपथ घेतली. खरोखर सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद, सर्वसामान्य जनतेची जी आदरणीय मुश्रीफ साहेबांनी पस्तीस चाळीस वर्षे अविरत सेवा केली त्याचं जे फलित म्हणावं लागेल. आदरणीय मुश्रीफ साहेबांनी जे जे खातं आपल्याकडे येईल, मग ते आरोग्याचं खातं असू देत, विशेष सहाय्य खातं खातं असू देत, वैद्यकीय शिक्षण खातं असू दे आणि बांधकाम कामगारचं खातं असू देत, ज्यामध्ये सामान्य माणूस, व्यापारी असू देत, शेतकरी असू देत, कष्टकरी असू देत, माझ्या माता भगिनी असू देत, ह्यांच्यासाठीच आदरणीय मुश्रीफ साहेबांनी खऱ्या अर्थाने जो निर्णय घेतला, म्हणूनच मुश्रीफ साहेबांची महाराष्ट्राला श्रावणबाळ म्हणून साहेबांची ओळख आहे.
मुश्रीफ साहेबांचा वाढदिवस अतिशय पवित्र वातावरणात सुरू झाला असं म्हणायला काय हरकत नाही, कारण आजच्या ज्या पवित्र वाईब्स आहेत, लोकांच्या मनातून, आमच्या कार्यकर्त्यांच्या मनातून ज्या भावना बाहेर पडतायत त्या निश्चितपणे मुश्रीफ साहेबांच्या आयुष्यात कार्य करणार. आणि आता जे कार्य झालंय त्याच्यापेक्षा दहा पटीनं मुश्रीफ साहेबांना कार्य करण्यासाठी हे हनुमान बळ देऊ दे म्हणून परमेश्वराकडे प्रार्थना करते.
आमचे नेते आदरणीय माननीय हसनसाहेब मुश्रीफ यांचा बहात्तरावा वाढदिवस आज साजरा होत आहे. या निमित्तानं आम्ही आज राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते वेगवेगळे कार्यक्रम ह्या आठवड्याभरात करत आहेत. त्यामध्ये पण महिलांसाठी म्हणून जे लसीकरण चालू आहे एच पी व्ही कॅन्सरसाठी, त्याचा शुभारंभ किंवा ह्या आठवड्यात आम्ही तो कार्यक्रम राबवतच आहोत. याबरोबरच आमच्या साहेबांना दीर्घायुष्य लाभू देत यासाठी आज आम्ही जे हनुमान मंदिर येथे अभिषेक केलेला आहे, तसेच त्यांच्याजवळ आम्ही मागणी केलेली आहे की आमच्या साहेबांना मोठं बळ मिळू. धन्यवाद.
महाराष्ट्राचे श्रावणबाळ आणि आमच्या जिल्ह्याचे नेते माननीय वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांचा उद्या रामनवमीच्या दिवशी वाढदिवस आहे. हा बहात्तरावा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आपल्या गडहिंग्लज शहरातले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या गटाचे सर्व कार्यकर्ते जे काम करत आहेत, हे काम म्हणजे साहेबांना खऱ्या अर्थानं वाढदिवसाला दिलेल्या शुभेच्छा आहेत. आम्ही आमच्या शाळेमध्ये नियमितपणे स्वच्छता करत असतो, पण काही उंच इमारत असल्यामुळे इमारतीवरती चढणं आणि तिथली स्वच्छता करणं या गोष्टी आमच्या हातामध्ये राहत नाहीत आणि ह्याच गोष्टी आमच्या भागाचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय गुंड्या पाटील तथा रामगोंडा पाटील आणि अमर मांगले आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आज शाळेत भेट देऊन शाळेची खूप चांगली स्वच्छता केली. अगदी अवघड जागेला असणारे सुद्धा झाडं झुडपं त्यांनी काढली आणि आमची शाळा आज स्वच्छ केली. तर साहेबांना वाढदिवसाला दिलेल्या ह्या शुभेच्छा खरोखरच साहेबांच्याच पाया पायावर पाय टाकून हे कार्यकर्ते काम करत आहेत असं माझं ठाम मत आहे. साहेबांना या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या सावित्रीबाई फुले परिवाराच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहेब, तुम्ही लाभ तुम्ही जे काम करताय त्या कामाची तोड कुणालाही करता येणार नाही. या श्रावण बाळाला, ह्या महाराष्ट्राच्या श्रावण बाळाला आमच्या या सावित्रीबाई फुले परिवाराच्या वतीनं मी पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमचं यापुढचं आयुष्य असंच आरोग्य संपन्न जावो आणि आमच्या या कागल मतदारसंघाची सेवा जी तुम्ही करत आहात तीच सेवा अशी अखंडितपणे सुरू राहो अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.